श्री गणेशाय नमः. नारद उवाच. प्रणम्य शिरसा देवं गौरीपुत्रं विनायकं भक्तावासं स्मरेन्नित्यम् आयुः कामार्थसिद्धये. प्रथमं वक्रतुण्डं च एकदन्तं द्वितीयकम् तृतीयं कृष्णपिङ्गाक्षं गजवक्त्रं चतुर्थकम् लम्बोदरं पञ्चमं च षष्ठं विकटमेव च सप्तमं विघ्नराजेन्द्रं धूम्रवर्णं तथाष्टमम् नवमं भालचन्द्रं च दशमं तु विनायकम् एकादशं गणपतिं द्वादशं तु गजाननम्. द्वादशैतानि नामानि त्रिसन्ध्यं यः पठेन्नरः न च विघ्नभयं तस्य सर्वसिद्धिकरं प्रभो. विद्यार्थी लभते विद्यां धनार्थी लभते धनम् पुत्रार्थी लभते पुत्रान् मोक्षार्थी लभते गतिम्. जपेत् गणपतिस्तोत्रं षड्भिर्मासैः फलं लभेत् संवत्सरेण सिद्धिं च लभते नात्र संशयः. अष्टभ्यो ब्राह्मणेभ्यश्च लिखित्वा यः समर्पयेत् तस्य विद्या भवेत् सर्वा गणेशस्य प्रसादतः. इति श्रीनारदपुराणे सङ्कष्टनाशनं नाम गणेशस्तोत्रं सम्पूर्णम्.
नमस्कार सगळ्यांना. बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि VedChakshu Vyakhyanmala यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वर्षात आपण असेही जातक येतात ही सरांची एक व्याख्यानांची सिरीज सुरू केलेली आहे दर सोमवार आणि बुधवार. तर आजच्या या भागात मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सरांना विनंती करतो की आजच्या व्याख्यानाला त्यांनी सुरुवात केली. धन्यवाद.
आवाज येतोय?
हो, येतोय सर आवाज.
बृहन महाराष्ट्र ज्योतिष मंडळ आणि वेदचक्षु व्याख्यानमाला औरंगाबाद यांच्या संयुक्त विद्यमाने नवीन वर्षाची भेट आपण 1 जानेवारीपासून असेही जातक येतात. हा कन्सेप्ट थोडासा वेगळ्या लोकांना वाटेल काय, पण तुम्ही ज्योतिष अभ्यासक आहेत किंवा ज्योतिषावर विश्वास ठेवणारे आहेत, दोघांसाठी असा एकत्र माध्यम निवडा म्हणून हे माध्यम निवडले. कारण येणारा जातक हा ज्योतिषी नसतो, प्रश्न विचारणारा आणि सांगणारा हा ज्योतिषी असतो. पण प्रश्न विचारणारा आणि ज्योतिषी यामधला जो एक मधला शब्द आहे भविष्यकाळ, तो शब्द आज नाही आहे, तो पकडण्याचा प्रयत्न आपण करायचा. आता उशीर झाला मला, नेहमी 8, 8:30ला असतं, पण आज 9 वाजले. याचं कारण त्याच्या मागे लक्ष. मी तुम्हाला आलेल्या जातकाच्या संदर्भात मी नेहमी सांगत असतो, तर आलेला जातक कशा पद्धतीने आपलाही क्रॉस घेत असतो याचाही विचार करायचा असतो. जेव्हा आत्ता एक जातक आली मुलगी माझ्याकडे, तरुण मुलगी, 30 वय असेल अंदाजे काहीतरी, आली बसली. प्रश्न काय असं मी विचारलं, तुझा प्रश्न काय? ते म्हणाले तुम्हीच माझा प्रश्न सांगा. तो सांगायचा प्रयत्न जेव्हा आपण करतो, जातक जेव्हा असं विचारतो तेव्हा आपल्याला काय विचार केला पाहिजे हा त्याचा भाग लक्षात घ्या. त्या तिला म्हणतो ठीक आहे, तुझा प्रश्न जो आहे तो रिलेशनशिपचा आहे, आणि 24व्या वर्षी तुझी रिलेशनशिप झाली का असं मी विचारलं. म्हणाली हो झाली. या ठिकाणी या 24 वर्षाचा अंदाज कशासाठी घेतला त्यातला विचार करावा लागतो. सिंह लग्न आहे तिचं, तृतीयेश कोण आहे तर शुक्र आहे, तूळ रास आहे, तूळ राशीचं शुक्राचं वय 24 आहे, 24 आहे. त्या 24 वयाचा विचार करावा लागला मला. कारण आहे पण ते टिकेल घ्यायचं सांगता येत नसतं. मग त्याचा पुढचा प्रश्न की ही टिकेल काय, याच्यासाठी मी काय करू? मग मला लग्न तर करायचं नाहीये, कारण तिचं सप्तमी शनी झालाय, या लग्नात सप्तमी शनी होतो, शनी कुंभ राशीतच पडलेला आहे. बघा कशी चेन असते, चेन लक्षात ठेवा. तिथे मेष राशी आहे, मंगळाची रास. बाकी कसला विचार करून मला तृतीय स्थान दिसलं, तृतीय स्थान दुसऱ्या एका कारणासाठी सहज पकडावं लागतो मला. ते कारण कुठलं आहे एक लक्षात घ्या. ते कारण आहे परदेशात शिक्षणासाठी जाण्यासाठी परीक्षा देणं. ही कन्सेप्ट त्या ठिकाणी डोक्यात ठेवली. मी तिला लगेच स्पष्ट पुढचा विचारलं की तुला परदेशात जाण्याची इच्छा आहे तर तू काय करणार? टॉप टू टॉप जायचं असतं इमिजिएट. हे टॉप टू टॉप जेव्हा आपण जाऊ शकतो मग त्या ठिकाणी निर्णय प्रक्रिया होते. माझ्यासमोर आत्ता पत्रिका नाही, माझी पत्रिका पार्टी बराबर मी सांगणार तुम्हाला. पण ते कशा तिला आनंदात पाठवायची माझी जबाबदारी आहे. हे माझं भविष्यकाळ म्हणून माझं कर्तव्य आहे आणि ते कर्तव्य कसं निभावायचं आहे त्यासाठी अशी त्याचं घेतात. हा कन्सेप्ट जेव्हा तुमच्या डोक्यात येईल त्या ठिकाणी सप्तमात शनी कुंभ राशीचा, रास मेष आहे, लग्नेश रवी आहे, रवी तिथेच पडलेला आहे, परत बुध तिथे पडलेला आहे, बुधावर तुला मनस्थिती करतो तर तुझा निर्णयच काय होत नाही म्हणून तुला प्रश्न येतो. मग तुला काय फरक करायला पाहिजे? आज मंगळ बदललेला आहे, मंगळ उच्च राशीत आलेला आहे, फायदा कशाचा घ्यायचा त्याच्या लक्षात पाहताना शुक्र तिथे आलेला आहे. आज हे शुक्र मंगळ युती सुरू झालेली आहे. मग तिथे शुक्र कोण आहे? तृतीयश आहे.
तृतीय शुक्र झालेला आहे, त्यातलं लक्षात ठेवा. आणि तृतीय शुक्र आणि अष्टमेश गुरु आहे आणि भाग्येश कोण आहे? जो मंगळ आहे. हे शुक्र मंगळाची जर परदेशाचं स्थान काय आहे? वयात कर्क राशी जलरास आहे, म्हणजे हिला परदेशाच्या शिक्षणासाठी जाता येईल हा त्यातला कन्सेप्ट शोधून तू परीक्षेला बस. तेव्हा जेव्हा मी परीक्षेला बसण्याचा विचार करतो म्हणून मी नोकरी सोडली. ही कन्सेप्ट एक पकडायची असते. की जेव्हा तुम्ही पकडाल तेव्हा सांगाल त्या ठिकाणी उत्तर लिहिलं आहे. जा म्हटलं, आता तुला तो फायदेशीर आहे, तू ऑगस्टमध्ये जाऊ शकशील, आणि त्यातला कन्सेप्ट दिला. पण ते म्हणाले रिलेशनशिपचा निर्णय काय परत, मी व्यवसाय करू का? माणूस किती कन्फ्युज असतो याचा विचार करा. म्हटलं व्यवसाय आता नाही करायचा, आता तुझं हे टार्गेट आहे, तू कायम करणार नाहीये, सप्तमातली शनी आहे, त्यातला कन्सेप्ट ठेवावा लागेल. पण रिलेशनशिपच्या बाबतीत म्हटलं 22 एप्रिलला काय होतं याचा विचार करा, तू बदलतो शुक्र मंगळ युती आता, पण तिला त्या ठिकाणी तारखा काढून दिल्या तर त्या ठिकाणी तिला रिलेशनशिपचा निर्णय होईल येस या नो होईल, तर परीक्षेच्या संदर्भात निर्णय होईल हो, म्हणजे ऑगस्टमध्ये ती जाऊ शकते. आणि ऑगस्टमध्ये गेल्यानंतर कुंभ राशीतला शनी पुढे अष्टमात येणार, तो दशमाच्या लाभात येणार, त्याचा फायदा घेऊन ते राहू शकते. आणि वयाच्या 36व्या वर्षी सगळ्या गोष्टी होऊ शकतात, ती मुलगी आनंदाने जाऊ शकते. याला असे जातक येतात हा म्हणजे ही कन्सेप्ट लक्षात घ्या तुम्ही. कन्सेप्ट कशा पद्धतीने पाहिजे तुम्हाला, त्या जातकाला कशा पद्धतीने उत्तर द्यायचे याचा विचार करावा. छोटे छोटे प्रश्नांची उत्तर जेव्हा आपण शोधत जाऊ आणि सांगू तेव्हा समोरच्या माणसाला सकारात्मकपणा देते. तिला ज्योतिषाचा अभ्यास होता तिचा, कारण निगेटिव्ह असताना माणूस ज्योतिषाचा अभ्यास करतो तो निगेटिव्हच पाहतो. ती मला वेगळे प्रश्न विचारत होती, आज शनी काय करणार, मंगळ काय करणार, तिथला राहू काय करणार. म्हणजे राहूबद्दल तिची भीती आपण पुस्तकातून अर्धवट ज्ञान देतो, त्यामुळे आलेल्या पुस्तकाचा अर्धवट. ती म्हणाली मला ज्योतिष तर अजिबात शिकायचं नाही. म्हणजे कारण काय, शिकायला विरोध नाही माझा, मला पैसे कमवण्याचे कोण आहे. माणूस नकारात्मक असताना कधीही ते शास्त्र शिकणे आपल्या सायन्स असं शिकतो आपल्याला. आपल्या जेव्हा आपण पॉझिटिव्ह असतो तेव्हा आपल्या सायन्स शिकावे याचा कन्सेप्ट. ही पत्रिकेची एक धारा पकडायची असते, ही धारा पकडून त्या व्यक्तीला बोलायचं असते. तुम्हाला म्हणाले परत मी येते तुमच्याकडे याची रिलेशनशिपची ती पत्रिका घेऊन तुम्हाला पूर्णपणे सांगा. ही कन्सेप्ट तुम्हाला निर्माण करावी लागेल तर अशी जातक येतात आनंदाने जातात असं प्रकार. या पद्धतीने एक एक पत्रिका 5 मिनिटात सोडता आली पाहिजे. आता मी तुमच्याशी जेवढा वेळ बोललो तेवढा वेळ त्या मुलीशी बोललेलो आहे, पण त्याच्यापेक्षा जास्त नाही. पण हे आपण करू शकतो हा कन्सेप्ट लक्षात ठेवा. तर तो झाला तर तुम्हाला फायदेशीर ठरेल. लक्षात येत असेल चांगली गोष्ट आहे, तुम्हाला नसेल येत तुमच्याकडे मला जेवढं सांगायचं तेवढं मी सांगतो पण. कारण जातकाच्या चेहऱ्यावर आनंद आणणे हा एकच मार्ग माझ्याकडे असतो आणि तो मी देण्याचा प्रयत्न निश्चित करेन. आता आपल्याकडे दुसरा एक जातक होता, स्त्रीच होती. कारण ज्योतिषाकडे एक नवीन कन्सेप्ट नेहमी लक्षात ठेवा.
स्त्री जातक जास्त येतो, पुरुष जातक कमी येतो. त्याचं नैसर्गिक कारण लक्षात ठेवा. स्त्रीला सिक्युरिटी पाहिजे असते, म्हणून ती स्त्री कुठेतरी उत्तर शोधण्याचा प्रयत्न होत नाही तेव्हा ती ज्योतिषाकडे येते. हा शास्त्रामध्ये ज्योतिषास्त्रिया जास्त का शिकतात, पण सांगतात कुठे भविष्य, शिका पण सांगा ना, ते नाही होते. ती मुलगीच होती, ती आली समोर बसली. बसल्यानंतर प्रश्न काय असा विचार करायला लागलो आम्ही. या ठिकाणी लक्षात ठेवावं लागेल की या ठिकाणी तिचं कन्या लग्न होतं, सप्तमी गुरु आणि कुंभरास होती. ही कुंभरास काय दाखवणार याचा विचार करा. मंगळ लग्न होतं, 28 आधी लग्न झालं असेल तर प्रॉब्लेम दाखवणार, उत्तर तयार झालं. स्टेप बाय स्टेप उत्तर शोधायची असतात. तिला जेव्हा प्रॉब्लेम निर्माण झाला, पण घटस्फोट झाले, लग्न झाले, म्हटलं आता घटस्फोट घेण्याची इच्छा असली तरी होणार नाही, तर सक्सेस कसा करते याचा विचार करण्यासाठी तिच्या नवऱ्याची पत्रिका कन्सेप्ट लक्षात घ्यायचे. जॉईंटली एक विषय नीट केला त्या चेहऱ्यावर आणताना या ठिकाणी तो विचार तुम्हाला करावा लागेल. तुम्ही ग्रहांच्या भोवती फिरतात, मान्य, ग्रहांच्या भोवतीच फिरायचं असतं, पण ग्रहांकडून उत्तर शोधण्याचा त्या स्थानाचा प्रयत्न करणे म्हणजे असे जातकाला माहिती देणे. हा प्रयत्न आपण वेगळ्या माध्यमातून करण्याची आवश्यकता आज निर्माण झाली. म्हणून मी तुम्हाला म्हणतो की या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न जरूर करा. तर तुम्ही केला, लोकांसमोरच्या माणसाचा प्रश्न सुटणे म्हणजे आपली आनंदाची गोष्ट असते, त्यातला कन्सेप्ट. या ठिकाणी ते आले, लगेच नवऱ्याची पत्रिका मांडली. नवऱ्याची पत्रिका मकर राशी, त्याचं वृषभ राशी, हिची कुंभ राशी. तिला कुंभ रास म्हटल्यानंतर काय आहे, संयमपणा आला, तर त्यांनी निर्णय स्वतः घेण्याची क्षमता आली. डायव्हर्स घ्यायचं झालेलं नाही, पण दोघांमधला तफावत कशी, ती व्यवहारी आली. व्यवहारी व्यक्तिमत्व कसं, कन्या लग्न आलं, व्यवहारपणा आला. म्हणजे मग घर नाही, दार नाही, तो का बिझनेस करत नाही, अमकं नाही, सगळ्या तक्रारी सुरू झाल्या. नेहमीच्याप्रमाणे स्त्रिया सांगतात तशा आपल्या पार्टनरबद्दल, आई वडिलांच्या बद्दल सांगतात. म्हटलं अगं असं का विचार करते तू, तो सोडून दे, तुझ्या पत्रिकेत तो योग नाही, दोघांच्या पत्रिकेत योग नाही, घटस्फोटाला तुमचं लग्न कसं टिकेल याच्यासाठी मी तुला मार्गदर्शन करणार. तिथे तुझं पटत नसते तर मी तुला नाही केलं असतं, मी तुला घटस्फोट घ्यायला लावला असता, हाही शब्द त्या ठिकाणी मी सांगितला. इथे घटस्फोट घेण्यासारखी परिस्थिती नाही. त्या जातकातही 30 वय झाले, इथे 28 वय जानेवारी लागलेल्या या दोन्हीचा अँगल, मंगळाचा 28 वय, हा पकडून मला या वर्षभरासाठी किंवा 8 महिन्यासाठी त्या व्यक्तीला कशा पद्धतीने सांगायचं म्हणजे ती अप्रोच आपल्या जोडीदाराशी होईल, हा त्याचा कन्सेप्ट लक्षात घ्यावा. जोडीदाराशी जेव्हा ती होईल, तेव्हा जोडीदार जसा मकर राशी तर शनी कुंभ राशीचा धनस्थानात, त्याची 30 वयानंतर तीर्थ येणार आहे, त्याचंही 30 वयात झालेले 93चा जन्म आहे. हा सगळा असा विचार करून वय सापेक्ष पाहून, सापेक्षपणे वयाचा विचार करून, ग्रहांची स्थिती पाहून त्या व्यक्तीला मार्गदर्शन करणे, तुला डायव्हर्स करणे, तू दोघं आनंदात कसे जगण्यासाठीचा मार्गदर्शन करण्याची धारा मी त्या ठिकाणी पकडून त्या व्यक्ती तसं पाठवण्याचा प्रयत्न केला. तर तिला म्हटलं घटस्फोट नाही, पण तू आनंदाने जगशील. मी तिला म्हटलं ठीक आहे, तारखा देणार तुला करून. मी काय करतो, माझा नेहमीचा संबंध आहे तारखा, मी काही करत नाही जीवनात आणि मी बदल करूच शकत नसतो. मला बदल करण्याचा अधिकारही नाही, ढवळाढवळ करण्याचा अधिकार नाही. पण माझ्या शास्त्रावरही मला जे शिकवलं आहे त्या शिकवलेल्या शास्त्रातून त्या माणसाच्या चेहऱ्यावर आनंद आणून त्याच्या जीवनात सुखाची धार आणणं एवढंच माझ्या शास्त्राने मला शिकवलं. ग्रहांचं गणित, ग्रहांचं गणित मी त्या ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न करायचा तो केला त्या ठिकाणी. तिला सांगितलं या पद्धतीने जा, सगळ्या गोष्टी क्लिअर होतील आज जानेवारीपर्यंत. आपण एक वर्षामध्ये सगळ्या गोष्टी क्लिअर होतील, कारण याचाही व्यवसाय चालू होईल, तिची नोकरी चालू होईल. आणि या दोघांमध्ये म्हणजे म्हणजे गुंतवणे, घर म्हटलं घराचा विचार आता नाही करता 1.5 वर्षांनी करा, आणि जसं शनीचं भ्रमण पुढे सरकेल तसं तुम्ही करा. हा त्यातला कन्सेप्ट सांगून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावर आनंद पाहणं त्याला राशी जातक म्हणतात. या पद्धतीने तुम्ही विचार करायचा, अभ्यासक व्हा, पण त्या ज्या माणसाचा जो प्रश्न त्या स्थानाचा कारकग्रह आणि आत्ताची गोचरी पाहून त्या व्यक्तीच्या चेहऱ्यावरची घटना कधी घडणार सांगायचा विचार करा. तेवढा मला ॲसिड त्रास होतो, होणार का नाही ॲसिड त्रास? कन्या लग्न म्हटलं नेहमीच माझा डायलॉग आहे कन्या लग्नाच्या बाबतीत की तुम्हाला भविष्य सांगणे म्हणजे माझ्या डोक्याचे केस पांढरे करणे, म्हणजे तुम्ही 10 विचार करता ते बाजूला ठेवा. आला का लक्षात आलं? अशा पद्धतीने पाहण्याचा तुम्ही प्रयत्न करा. माझा उद्देश काही नाही, तुम्ही इकडे चालू होता त्याच वेळा झालेले दोन पुस्तकांची प्रश्नांची उत्तरं तुम्हाला सांगितली. मी त्यांच्याशी जे बोललो ते तुम्हाला ज्योतिषाच्या भाषेत सांगायचा प्रयत्न केला, त्यांना ज्योतिषीच्या भाषेत न स्वतः त्यांना व्यावहारिक भाषेत सांगितलं. व्यावहारिक भाषेत उत्तर देणं हे आपलं पहिलं काम आहे, लक्षात ठेवा. समाज रचनेप्रमाणे व्यापार आहे. तिला त्या पद्धतीच्या 3 गोष्टीचे निर्णय मी करून दिले त्या ठिकाणी. त्या पद्धतीने जाणारे ग्रहांच्या कारकत्वातून माझा शास्त्राच्या वर्चस्व, माझा अभ्यासवृत्ती त्या व्यक्तीत मला मार्गदर्शन करून त्या व्यक्तीला त्या ठिकाणी नेण्याचा या दृष्टीने आपण विचार करून प्रत्येक असे घेतात पाहायला शिकलं पाहिजे. जातकाच्या चेहऱ्यावर आनंद आणण्यासाठी नवग्रहांची मालिका शोधण्याचा प्रयत्न असतो. पण नवग्रह मालिकेमध्ये आपल्याला एक लक्षात ठेवा, त्या जातकाने विचारलेली इच्छा पूर्ती होणार की नाही. त्याच्यानंतर एक क्लायंट आला होणार की कोर्टाच्या कामाची गणित नाही, जमिनीच्या बद्दल अष्टमी शनी होता विषय संपला, एका मिनिटात निर्णय करायला लागला.
अष्टमे शनी, आता शनी मंगळ झाले, पण गुरु अजून बदलायचे. गुरु जेव्हा मे मध्ये बदलेल तेव्हा काम होतील. म्हटलं 22 एप्रिल नंतर तुमची कामं होतील. संपला विषय, एका मिनिटामध्ये प्रेक्षक जाऊ शकतो. घोळ घालायचा नसतो. आपल्या जातकाने विचारलेल्या प्रश्नाचं स्थान, त्याची दोन पुरस्कार आणि लग्न राशी समिता, आत्ता गोचरीचा संबंध, त्या ग्रहांच्या वयाप्रमाणे तो प्रश्नाच्या वयामध्ये तो बसतोय का, एवढं पाहून तुम्ही उत्तर लिहिता. या पद्धतीने आपण विचार केला तर खूपशा गोष्टी जातकाला सांगता येतात. या पद्धतीने पत्रिका पाहण्याचा प्रयत्न करा जातकांकडे जाऊन. मी एवढं सांगतो. का करतोय आलेल्या जातकाच्या चेहऱ्यावर आनंद आणा ना. मी या व्यक्तीची तीन प्रश्नाची सांगड जेव्हा घालून दिली तेव्हा या तिन्ही प्रश्नाची उत्तरे ज्योतिषशास्त्रानुसार सक्सेस होणारच आहे हे त्याच्या मनात आत्मविश्वास निर्माण केल्यामुळे ती सक्सेस झाल्यानंतर तिच्या आयुष्याची लाईन लागणार, 36 वर्षाची परत भारतात परत येईल हे पुढे सांगून तिला 5 वर्ष कशा पद्धतीने जगायचं हे सांगायचा मार्ग मी ज्योतिषशास्त्रातून दिला. ही पाहण्याचा दृष्टिकोन बदला, सकारात्मक पाहण्याचा दृष्टिकोन. काम होणार नाही असं मी जेव्हा सांगितलं तेव्हा त्या ठिकाणी त्या तारखेपर्यंत होणार नाही म्हणजे मी निगेटिव्ह सांगितले, निगेटिव्ह डायरेक्ट सांगितलं नाही एवढाच भाग आहे. त्या तारखेपर्यंत काय पाहिजे म्हणून मी त्या तारखा देतो म्हणून.
Hello hello hello.
येतोय आवाज, येतोय सर.
येतोय ना? पटते काय लोकांना?
पटते पटते.
या दृष्टीने विचार करायचा असतो. जातकाचा अर्थ तोच आहे, आपल्या जातकाच्या याच्यावर खुशी आणण्यासाठी आपण प्रयत्न करतो. कारण पत्रिका आपल्याजवळ आहेच ना. पत्रिका तुम्ही म्हणा कॉम्प्युटरची काढा, माझी सिस्टीम तुम्हाला दाखवतो वेळेवर, मी माझ्या हाताची पत्रिका काढली आणि मोकळा झालो. पत्रिका लिहिता लिहिता मला उत्तर तयार होतं. माझ्या हस्ताक्षरात मी पत्रिका काढतो, पण मी नाही कॉम्प्युटर वापरत. त्याचं कारण असे की त्या पत्रिकेत मी शिरतो म्हणजे त्या माणसात शिरतो. जेव्हा त्या माणसात मी शिरतो तेव्हा त्या माणसाच्या प्रश्नाच्या बाहेर येणारा जो ओघ आहे तो सकारात्मक करण्याचा प्रयत्न करतो. हा त्यातला महत्वाचा भाग लक्षात ठेवा. या दृष्टीने विचार करावा लागतो आपल्याला. तो विचार जेव्हा तुम्ही त्या पद्धतीने तुम्हाला जातक समजेल. तुम्ही अभ्यासक जरूर व्हा, तुम्ही भविष्यकार व्हा, त्यातला कन्सेप्ट आहे. आणि तो फार इम्पॉर्टंट आहे. 2 मिनिटांमध्ये उत्तर तयार झालं पाहिजे, उत्तर दिलं पाहिजे. आणि त्या उत्तरासाठी साईडला सगळी गुलाबाची फुलं कशी उभं राहून त्याच्या जीवनात आपण काटे न येता गुलाबाचा सुगंध आणण्याचा प्रयत्न जेव्हा करतो तेव्हा असे त्याचं खुश. ठीक आहे, हा एक भाग लक्षात ठेवा. तुम्ही समोरच्या माणसाला त्या चेहऱ्यावरचं दुःख काढून त्याला हसण्यासाठीचा मार्ग दाखवण्याचा प्रयत्न करणे आणि करण्याच्या रिलेशनशिप, नोकरी आणि परदेशात जाणे, तिन्ही प्रश्नांची उत्तरं तिन्ही साखळीमध्ये देऊन तिच्या आयुष्याची धार लावण्याचा जो प्रयत्न करणं, याला ज्योतिषशास्त्रातून मार्गदर्शन करणं म्हणतात, भविष्यकाळाचे म्हणतात. हे करण्याची आजच्या काळात आवश्यकता, हा त्यातला कन्सेप्ट लक्षात ठेवा. हे जेव्हा तुम्ही कराल तेव्हा तुमच्या लक्षात येईल कशा पद्धतीने छोट्या छोट्या पद्धतीने, म्हणजे माझ्याकडे जे येतात तेच प्रश्न तुमच्याकडे मी मांडतोय, तुमच्याकडे हेच प्रश्न येणार आहे का, दुसरे प्रश्न येणार आहे का? ज्या दिवसभरात मला लोकांचे प्रश्न येतात त्या प्रश्नांची उत्तर देण्याचा मी प्रयत्न करतो. हा माझा कन्सेप्ट आहे. तुम्ही करा एवढं कसं तुम्ही जमला तरी करा. तुम्ही जिथे आहे तिथला विचार करा तर तुम्ही सांगताना भविष्य काढू शकता. या पत्रिकेचा एक विचार लक्षात घ्या. हा विचार जेव्हा तुम्ही म्हणा म्हणजे घटस्फोट टाळण्याचा जेव्हा मी प्रयत्न केला या पत्रिकेमध्ये, त्या पत्रिकेचा मी विचार बारीक केला ना, त्या पण तो करणं माझं काम आहे ना. थोडासाच काळ आहे, हा काळ कसा ढकलायचा ते आपल्याला गोचरीच्या ग्रहाप्रमाणे कळतं की नाही, म्हणून या ठिकाणी गोचरीच्या ग्रहांच्या माध्यमातून तिला मार्गदर्शन. ती ओरिजिनल पत्रिका काही असू द्या, त्याची काही असू द्या, ती मला बदलायचा अधिकार दिलेलाच नाही हो. तो अधिकार कुठे माझ्याकडे? पण त्या जे आलं आहे मूळ, की जी पत्रिका म्हणजे ज्या जातकाचं मूळ आहे जन्माला नंतर, त्या मुळाला पालवी कशी फोडण्यासाठी हे सगळे प्रश्न आहे. या प्रश्न पालवी येण्याचा प्रयत्न करणे आणि कधी येणार कधी झाकवणार या दोन्हीचा विचार करायचा. झाकवणार तेव्हा आपण त्यांना शांत बसून दुसरी पालवी आलेली सोडणार, आणि आपल्या 12 स्थान म्हणजे 12 पालवी आहे. ही पालवी कशी भरायची हे काम करायचं पालवीच्या सडाप्रमाणे. पूर्वी पालवी होती ते जास्त झाडं असायची, आता कुठे नसतात. म्हणून त्याचा विचार तुम्ही नीट करा. छोट्या छोट्या गोष्टीतून पाहण्याचा प्रत्येक ग्रहाची कारकत्व तीच आहे, आत्मा, मन, प्रारब्ध वगैरे. म्हणजे त्या जातकाने जो जे पत्रिका आली त्या जातकाची कारकत्व कुठे आहे हे पाहून त्याचा लग्नेशाशी मेळ घालून त्या व्यक्तीला सकारात्मक करणं म्हणजे या ठिकाणी असे जातका त्याच्यावर खुशी आनंद आणणं हे एकच काम ज्योतिषातून भविष्यवाणी करता येतं. म्हणून हा कार्यक्रम घेतलेला आहे. आणि त्या परत बुधवारी आपण भेटणार नवीन पत्रिकेच्या माध्यमातून. किंवा तुम्ही कुठली पत्रिका मांडा माझ्याकडे, मी तुम्हाला सांगेल. तुम्ही घेऊन या पुढच्या वेळी पत्रिका, कसं सांगायचं ते सांगेल. सोपा मार्ग आहे. तुम्हाला जे शिकवलं आहे त्या शिकवल्याच्या माध्यमाच्या बाहेर मी कधी जात नाही, पण ते अप्लाय कसं करायचं हे सांगण्याचा प्रयत्न या असे जातकामध्ये करतो. हा तिथला कन्सेप्ट लक्षात या दृष्टीने विचार करून पुढे जा. परत बुधवारी आपण 8:30ला भेटू. थोडा उशीर झाला लोक असल्यामुळे, ठीक आहे. माझ्याकडे लोक 1 वाजेपर्यंत असतो, तो प्रश्न नाही, मी 1 वाजता जातो. या ठिकाणी विचार करा. तुम्ही दमले म्हणतात, मी कधीच दमला म्हणत नाही, कारण दमलं म्हणायचा अधिकार का? माझ्या आवडीचं क्षेत्र मी निवडले, त्या क्षेत्रात मी काम करून मग घरी जाऊन सांगायचं मी दमलोय, कशासाठी सांगायचं? माझं आवडीचं क्षेत्र आहे, मी स्वीकारलेले. जसं आपण जातकाला ती गोष्ट भविष्य सांगतो ही स्वीकारायला लावायची आहे सारखं. ती स्वीकारायला जेव्हा तुम्ही जातकाला लावू शकता तेव्हा ते भविष्य घडतं. तुम्ही नुसतं सांगून घडत नाही, त्या माणसाची इच्छाशक्ती सांगितलेल्यावरती कशी इम्पॅक्ट करते त्याप्रमाणे तो जातक वागला तरच घटना घडणार आहे. पण दुसरा भाग लक्षात ठेवा, पण त्याला ती वापर कसा करायचा हे सांगणं म्हणजे अशा जातकाला मार्गदर्शन करणं, असं तिथला कन्सेप्ट. कोणाला काय विचारायचं असेल तर विचारू शकता. काय नाही कोणी विचारायचं आहे का काही?
नाही नाही सर.
कोणाला काय विचारायचं विचारू शकता. आवडलं का नाही कोणी?
हो हो. कष्ट कष्ट कष्ट, कष्टाशिवाय काय नाही. सारखं केलं तरच ते येणार आहे.
सरळ आहे आणि पॉझिटिव्ह केलं ते.
हम्म. सर्व पाहिजे.
कोणाला काय बोलायचं नसेल तर आपण थांबू, बुधवारी परत भेटूया. पावले सर, बुधवारी भेटू. उज्ज्वल, उज्ज्वल
जीवन नाही.
बंद करायचे का उज्ज्वल? ठीक आहे,
करा.
थांबूया, अजून कोणी नाही ना आता. Hello,
Good night.
good night.
Best झालं, उत्तम.
चला भेटूया.
Okay, bye.